भगवंत गीतेमध्ये म्हणतात, महाराज फार सुंदर बोलतात, संभावितस्य चाकीर्ती मरणादतिरिच्यते. माणसाला अपकीर्ती लागली की ते मरणाप्रमाणे असते. अरे व्यवहारात तुमचा एवढा मोठा अपमान झाला, ते तुम्हाला मरणाप्रमाणेच आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, जियाले नी तवची वरी जियावे जबवरी अपकीर्ती न शिवे, शिवे न अपकीर्ती जबवरी जियाले नी तवची वरी जियावे. महाराज जगणाऱ्यांना तोपर्यंत जगा जोपर्यंत त्याला अपकीर्ती लागत नाही. महाराज मग का आत्महत्या करावी? ज्या ज्या वेळेस माणसाचा व्यवहारात अपमान होतो त्या त्या वेळेस तो व्यवहार सोडा, भगवत चिंतनाला लागा, भगवत चिंतनाला लागा. शेवटचा पर्याय प्रभूचं स्मरण. काय फरक नाही पडत महाराज माणसाला. अशी दशा माणसाची परमार्थात व्हायला पाहिजेत. आल्यानंतर लोकांच्या बोलण्याचे भान नाही, अपमानाची भीती नाही, सन्मानाची आशा नाही, आदर मिळेल याची आशा नाही, नाव होईल याची आशा नाही. या परमार्थातल्या अवस्था आहेत.